करा, शेअर करा आणि बेल आयकनवर टॅप करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन्स आणि योजनाबद्दल माहिती मिळत राहील. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने आता लाडकी बहीण जी योजना काढलेली आहे त्यामध्ये आता नवीन बदल झालेले आहेत आणि काय बदल झालेले आहेत ते आपण बघूया. आत्ताची नवीन अपडेट आलेली आहे, 12 जुलै 2024 रोजी त्यांनी नवीन GR काढलेला आहे. तर आता आपण त्याबद्दलचे बघूया. तर एक्झॅक्टली यामध्ये काय सांगितलेले आहे ते आपण तुम्हाला GRमध्ये वाचून सांगतो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठलीही प्रकारची घाई अडचण करू नका. तर या ठिकाणी बघा, हा GR आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. तर हा GR तुम्ही बघू शकता, 12 जुलै 2024 रोजी, म्हणजे आता लेटेस्ट आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रस्तावना या ठिकाणी दिलेली आहे आणि आपण थोडक्यात बघूया की यामध्ये काय नवीन प्रकार आलेला आहे. शासन निर्णय तुम्हाला वाचून सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. कुटुंबाची व्याख्या. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी आणि त्यांचे अविवाहित मुले मुली. आणि सेकंड पॉईंट जो आहे तो नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव राशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. आता जसजशी एखादी बाई तिचा लग्न नवीनप्रमाणे होते, नवऱ्याच्या घरी जाते, तेव्हा तिच्या राशन कार्डवर नाव राहत नाही. तर अशांना त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे राशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे आता ज्या उत्पन्नाच्या दाखल्याच्या ऐवजी ते आपल्या पतीच्या राशन कार्ड वापरू शकते. ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या नवीन विवाहित महिला आहेत त्यांना आपल्या पतीच्या राशन कार्ड वापरता येतो. ठीक आहे, ते कोणाच्या जागी, तर उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागी. तर आता नवीन एक अपडेट म्हणजे तिसरा आहे, परराज्यात जन्मलेल्या स्त्रिया ज्या लग्न होऊन महाराष्ट्र राज्यात येतात, म्हणजे महाराष्ट्र नवऱ्याबरोबर लग्न झालेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना नवऱ्याचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. किंवा याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येतील. परप्रांतातील स्त्रिया, परराज्यातील स्त्रिया जेव्हा महाराष्ट्रात लग्न होऊन येतात त्यांना नवऱ्याच्याच सगळा काही वापरायचा आहे, जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड.
चौथा आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. आता काही जणांचे असे खाते नाही आहेत, तर त्यांनी पोस्टामध्ये खोललेले आहेत गावच्या लोकांनी, त्यांना पोस्टाचा खाता वापरता येईल. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. आता फोटो त्या ठिकाणी कोणता वापरू शकता, महिलेचा जो ऑफलाईन फोटो आहे, जो म्हणजे आपण साधी पासपोर्ट आकाराचा फोटो, तो सुद्धा इथे लावण्यात येईल. असा लाईव्ह फोटो काढलाच पाहिजे असं जरुरी नाही. सहावा पॉईंट आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, नल यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून देण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. ठीक आहे, यांच्याकडे ती अथॉरिटी दिली आहे, तुम्ही त्यांचे फॉर्म भरून द्या म्हणून. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरण PM Kisan, Poshan, MNREGA, PM Svanidhi, JSY, PMVY. जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटीनुसार शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. ठीक आहे, तर ज्यांना ह्या अशा योजना ज्या ऑलरेडी भेटत आहे तर त्यांच्या डायरेक्ट त्यांना अर्ज ऑफलाईन भरून देता येईल. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी का सेविका, आशा सेविका या सगळ्यांना ही ऑथॉरिटी दिलेली आहे ऑफलाईन भरून देण्यासाठी. ठीक आहे, तर आता ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. तुमची जी यादी लागणार आहे, ज्यांच्या ज्यांचे ॲक्सेप्ट झालेले आहेत त्यांचीही अंगणवाडी सेविका नाहीतर ग्रामपंचायतमध्ये तुमची लिस्ट लागेल. शासन निर्णय 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीसाठी महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गटातील करण्यात आली आहे. हा पॉईंट तेवढा महत्त्वाचा नाही. तुम्हाला आता या ठिकाणी फक्त मेन मेन मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. ते म्हणजे ते बाहेर प्रांतातून आलेल्या महिलांसाठी काय आणि ज्यांना फोटो तुम्हाला वापरता येईल आता आपले साधे फोटो. तर हेच सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो या नवीन GRमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणखी काही जे काही अपडेट येतील ते तुम्हाला सांगण्यात येतील, लगेच सांगण्यात येईल. आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, यामध्ये काही हरकत नाही. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचा काय करायची गरज नाही, फक्त तुमचा फॉर्म सक्सेसफुल होण्याची वाट बघायची आहे. जोपर्यंत तुमच्या अंगणवाडी किंवा ग्रामपंचायतमध्ये लिस्ट लागत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे मित्रांनो, काही नवीन अपडेट आल्यास तुम्हाला लगेच कळवण्यात येईल या यूट्यूबद्वारे. तोपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टॅप करा, जेणेकरून तुम्हाला चॅनलवर जर नवीन माहिती टाकली तर ते लवकर कळेल.